इकडे वाजले सकाळचे 5:15 वाजत आलेले आहेत आणि आज जरा अर्धा तास लवकर उठली आहे, कारण रातचा टिफिन वगैरे पण मला बनवायचा होता आणि आपल्याला जायचं आहे लग्नाला. तर जवळचे जे आमचे नातेवाईक आहेत ना, त्यांच्याच मुलाचं लग्न आहे, त्यामुळे जावंच लागणार होतं. तर म्हटलं चला मग लवकर उठूया आणि पुन्हा आम्हाला 4 तासाचा प्रवास करायचा आहे, म्हणजे वेळेत आपण लग्नाला पोचलं पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही सकाळी लवकर आवरलं. तर काही माणसांचं तर काही आवरायचं नसतं, त्यांना आपल्यालाच वेळ लागतो. आणि असं ठरलं होतं की जाताना आपण डायरेक्टच लग्नात जाणार आहोत, त्यामुळे मी तयारी वगैरे करूनच मला निघायचं होतं आणि त्यासाठीच माझं म्हटलं चला लवकर उठूया. तर इकडे आता मी भेंडी कापून ठेवली होती रात्रीच आणि एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवली होती. म्हटलं सकाळी लगेच करता येईल, तर जास्त घाई गडबड होणार नाही. मग आता इकडे भेंडीच करून देते राजला टिफिनसाठी आणि जिरे मोहरी हिरवी मिरची घालून वगैरे नेहमीचीच आपली फोडणी दिली, थोडा शेंगदाण्याचा कूट घातला आणि इकडे भेंडी करून देते आणि त्यानंतर मग पोळ्या वगैरे करून दिल्या. आणि थोडंसं मग कसं दीदी आणि त्याला होईल म्हटलं दोघांना, कारण दीदी पण काही येणार नव्हती आमच्यासोबत, तिचंही कॉलेज होतं. तर उगाच म्हटलं मुलांना कशाला डिस्टर्ब करायचं, आपण एवढं लांब जायचं, पुन्हा आम्हाला संध्याकाळी परत रिटर्न यायचं आहे लागलीच, त्यामुळे मग मुलं थकतात पण आणि त्यांचं अभ्यासावर पण मग परिणाम होतो, परत ते डिस्टर्ब होऊन जातात. मग त्यामुळे मुलांना आम्ही काही सोबत न्यायचं नाही असं ठरवलं. मग इकडे आता माझा स्वयंपाक चाललेला आहे आणि लवकर आवरून आम्हाला जवळजवळ म्हणजे 7, 7:15पर्यंत निघायचं होतं, कारण त्या टायमिंगमध्ये निघालो तरच आम्ही लग्नाच्या वेळेपर्यंत पोहोचणार होतो. 12, 12:15ला काहीतरी लग्नाची वेळ होती. तर म्हटलं चला, तर आता इकडे आवरून घेते आणि आता फोडणी वगैरे दिली गेली, झालं आहे माझं आता जवळजवळ, आणि पोळ्या वगैरे लाटून घेते, त्यानंतर मग पुढची तयारी. पूर्वी आम्ही तिकडे जेव्हा गावी राहायचो ना, तर जवळजवळ सगळ्याच नातेवाईकांच्या लग्नांना आम्ही जायचो. म्हणजे असली पत्रिका की जायचोच, तिथल्या तिथे असू द्या किंवा दुसऱ्या गावी असू द्या. यांना बऱ्याच वेळा वेळ मिळायचाच नाही ऑफिसमुळे, तर मी आणि आमचे आई-पप्पा म्हणजे माझे सासू सासरे आणि मुलं आम्ही तर जायचोच. त्यामुळे सगळे नातेवाईक मला ओळखतात, आम्ही ओळखतात म्हणजे आम्ही नेहमी जात असायचो. पण आता इकडे आल्यापासून एवढ्या लांबनं जायला काही होत नाही. तर म्हणजे मोजके नातेवाईक आहे जवळचे किंवा आता जायलाच पाहिजे बाबा आपण, किंवा त्यांना राग येईल, तर मग असं आम्ही जाऊनच येत असतो. जर का सुट्टी असेल यांना किंवा मग काहीतरी ॲडजस्ट होत असेल यांचं, तर मग आम्ही जातो म्हणजे जातोच. आणि कसं आहे ना की आपला गोतावळा असतो, आपले जे नातेसंबंध असतात, आपले जे रिलेटिव्ज असतात, त्यांच्यामध्ये आपण जायला पाहिजे. आणि सगळे आपल्या ओळखीचे आलेले असतात त्या ठिकाणी, खूप दिवसानंतर वर्षानंतर भेट होत असते, त्यामुळे शक्यतो आम्ही टाळत नाही, जसा वेळ मिळाला तसा आम्ही जातच असतो. तर इकडे आता म्हटलं चला आता साडी वगैरे तर मी घालून घेतली आणि मला साडी घालूनच आता 4 तास गाडीत बसायचं आहे. तर माझं तसं काही नाही आहे की बाबा मला साडीत जमत नाही, याच्यात जमत नाही, मला ड्रेस कम्फर्टेबल आहे, असं काही माझे नाटकं नाही आहेत बरं का. मला तुम्ही घागरा जरी घालून बसवलं गाडीत तरी मी बसू शकते. तर म्हटलं ठीक आहे, आपल्याला काही AC गाडीतच जायचं आहे, बायका तर आपल्या बसने प्रवास करतात.
मग इकडे आता म्हटलं चला चहा वगैरे करून घेऊया, कारण हे पण आता उठले होते. आणि मग नंतर मग थोडासा लाईट लाईट मेकअप करणार आहे बरं का, तो काही तुमच्याशी शेअर करता येणार नाही, कारण मला खूप काही गडबड झाली होती. आणि आता चहा करून लागलीच मला किचनओटा गॅस पण आवरायचं होतं आणि त्यानंतर लागलीच निघायचं होतं आम्हाला. त्यामुळे म्हटलं ते काही तुमच्याशी शेअर करता येणार नाही. यांची घाई वेगळी चालली होती अजून की आवर आवर आवर, आपल्याला वेळ होईल पुढे जायला अजून, आणि तिकडनं यायला पुन्हा आपल्याला वेळ होईल, रात्र होईल, म्हणून मग जरा पटापट आवरलं मी. ते बाकीचं काही शेअर केलं नाही तुमच्याशी. आणि मला ना खूप असा थोपलेला, खूप असा फासलेला मेकअप नाही आवडत. मी माझा माझा स्वतःच करते लाईट लाईट मेकअप आणि तो लाँग लास्टिंग असतो अगदी. तुम्ही मला सकाळी बघा आणि संध्याकाळी बघा, म्हणजे मी स्वतःची तारीफ नाही करत आहे, पण मला माहिती मी माझा मेकअप कसा करते, कारण बऱ्याच कॉम्प्लिमेंट्स मला मिळतात की अरे तू तशी तर तशीच दिसते, तू सकाळी जर बघितलं तशीच, संध्याकाळी बघितलं तशीच, कारण मेकअपच मी तसा करते. सो ठीक आहे, आता खूप झाली माझी तारीफ. आणि आता आम्ही निघालो आहे मस्त आणि आता लागलो आहे प्रवासाला. तर इकडे आता लागलो आहे प्रवासाला, 7:15 वाजले होते सकाळचे. आणि सकाळचा ना मस्त असा प्रवास छान वाटतो ना अगदी. तर थोडंसं पुढे गेल्यानंतर यांना लागलीच भूक लागली, ते म्हटलं की थोडा थोडा नाश्ता करूया आपण, थांबूया एका ठिकाणी आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास करूया. तर म्हटलं ठीक आहे. आता मला इतकं अवघडल्यासारखं झालं होतं ना की एवढी साडी वगैरे, एवढं असं <laughs> ज्वेलरी वगैरे घालून मी तिकडे हॉटेलमध्ये गेले आणि त्या ठिकाणी नाश्ता वगैरे केला. थोडंसं मला अवघडल्यासारखं वाटत होतं, पण म्हटलं ठीक आहे चालतंय. तशा मला बाकीच्याही बायका दिसल्या तयारी वगैरे केलेल्या, पण त्यांचं काही एवढं साडी वगैरे ज्वेलरी नव्हती घातलेली, तर मला थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं. म्हटलं निघालो आम्ही तिथनं आणि मग पुन्हा लागलो प्रवासाला. तर आम्ही दुसऱ्या मार्गाने जाणार होतो, कारण डायरेक्ट लग्नाच्या ठिकाणी जाणार होतो. नाहीतर असं जर आम्ही गेलो ना तर आधी आमच्या गावी जावं लागतं, नंतर मग पुढे तिकडे आमच्या जिकडे लग्न होतं त्या ठिकाणी. तर इकडे आता इतका रस्ता खराब होता, जवळजवळ 20-30 किलोमीटर खूप खराब रस्ता होता आणि डोंगराळ भाग होता, त्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू होतं. तर खूप वेळ लागला आम्हाला. तर एवढा वेळ म्हणजे तिथून नाशिकवरून तिकडे पोचायला वेळ लागला आणि तेवढा वेळ आम्हाला हा 30 किलोमीटर काढायला लागला आणि खूप बोर झालं. तर म्हटलं ठीक आहे आता. आणि पोचलो एकदा जण, पोचल्या पोचल्या आम्हाला जेवायलाच बसवलं की जेवणं चालू आहे, जेवणं करून घ्या. तर इकडे बघू शकता हे गावाकडचं जेवण असतं, इकडे असंच जेवण असतं, वरण भात, मटकीची भाजी, गुलाबजाम बघू शकताय तुम्ही, बटाट्याची भाजी, हे पेटंट असतं. पूर्वी पण असंच राहायचं आणि जास्त करून खेड्यागावामध्ये असंच राहतं जेवण. तर मग इकडे असं स्टेज वगैरे, कारण ते कार्यालयात लग्न होतं, दारात वगैरे असलं की याच्यापेक्षा अजून थोडंसं वेगळंच राहतं, पण हे कार्यालयात होतं आणि छान त्यांनी सजावट वगैरे छान केली होती. आई पप्पा पण पोचले होते, ते पण आले होते, ते तिकडनंच आले होते परस्पर. त्यानंतर मग बरेचसे नातेवाईक भेटले, गप्पा गोष्टी झाल्या आणि आई पप्पा आता खुशच झाले, कारण त्यांना बरेच जण असं म्हणजे विचारत होते, सांगत होते की बाबा व्हिडिओ बनवतेस ही असं तसं, तर छान वाटत होतं. त्यानंतर इकडे अक्षता वगैरे घेतल्या, नवरदेव नवरींची एंट्री झाली आणि नंतर इकडे आता तुळशीला पाणी देत आहे नवरीच्या आई. आमच्याकडे गावाकडे लग्नात असंच करतात. आणि आता इकडे असं झालं की छान झालं लग्न पण छान लास्टमध्ये. आणि आता असंच मस्त पुढच्या भावी वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया त्यांना. आणि ही इतकी क्यूट होती ना, तुम्हाला काय सांगू, इतकी सुंदर दिसत होती ही मुलगी आणि खूप छान, तिला नाव वगैरे विचारलं आणि खूप छान दिसत होती. त्यानंतर म्हटलं चला आता लग्न वगैरे आटोपलं, जेवणं तर आपले आधीच झालेले होते. आणि आता इकडून आता कार्यालयामधनं आम्ही निघतोय.
आणि निघालो आहे आमच्या देवाच्या घरी, म्हणजे ज्यांच्याकडे आता लग्न होतं ना त्यांचंच हे घर आहे, म्हणजेच माझे मोठे सासरे आणि माझे जे जेठ आहेत त्यांच्याच मुलाचं लग्न होतं. जेठ म्हणजे माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ. तर हे आहे आमचं देवाचं घर आणि या ठिकाणी असं मंदिर वगैरे आहे, ते ओपनच असतं. तर या ठिकाणी आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आणि अजून एक या ठिकाणी आतमध्ये फक्त माणसंच जाऊ शकतात, बायकांनी बाहेरूनच पाया पडायच्या. तर आता मला ते माहीत नाही आहे त्याचं रिझन, तसं मला आमच्या सासूबाईंनी सांगितलं तेवढं मी ऐकलं आहे. का जायचं नाही, कशासाठी जायचं नाही ते काही मी त्यांना कधी विचारलं नाही. हे आधीपासून तसंच चालू आहे आणि पुढेही चालू राहणार आहे. तर तुम्ही पण मला काही कमेंट्समध्ये विचारू नका बरं का की आतमध्ये का नाही जायचं असं. तर इकडे आता दर्शन वगैरे घेतलं, कारण खूप कधीतरी येणं होतं. आणि हे आमचे देव आहेत ते बांधून ठेवलेले असतात. ज्यावेळेस काहीतरी मोठा कार्यक्रम असतो, देवाचा कार्यक्रम असतो, त्यावेळेस त्यांना सोडवलं जातं. तर एवढं मी दाखवू शकले. हे माझ्या पुतण्याने शूटिंग करून आणली होती माझ्यासाठी की काकू मी जाऊन करून आणतो, तुम्हाला दाखवायचं आहे तर. सो ठीक आहे, आज तुम्हाला मस्त हे घर पण बघायला मिळालं. आणि चला म्हटलं आता निघूया आणि निघालो तिथनं. आता येताना परतीचा प्रवास आम्ही गावी जाणार होतो, म्हणजे माझ्या सासरी, आणि तिथनं मग आम्ही पुढे नाशिकला येण्यासाठी निघणार होतो. तर आता पुन्हा प्रवासाला लागलेलो आहोत आणि ट्रॅफिक एवढी लागली आम्हाला पुढे गेल्यानंतर. तर फायनली पोचलो. त्यानंतर म्हटलं चला आता गावी आलोच तिकडे, तर पटापट आता आवरून घेऊया, साडी वगैरे काढून घेऊया. आणि ड्रेस आणला होता मी सोबत, जो हाताला लागला तो आणला आणि मग चेंज वगैरे केलं. त्यानंतर मग लागलीच आम्हाला निघायचं होतं पुढच्या प्रवासाला, कारण पुढे अजून मग अंधार नको व्हायला म्हटलं, लेट होईल पुढे जायला नाशिकला. त्यामुळे मग इकडे आता मी चेंज वगैरे केला. आणि बघू शकताय तुम्ही माझा मेकअप, तुम्हाला बोलले होते. आणि आता जवळजवळ किती वाजले, 3:30 वाजलेले आहेत संध्याकाळचे, म्हणजे दुपारचे 3:30 वाजले. तर तरी आहे मेकअप माझा तसाच. तर मग चेंज वगैरे केलं आणि आम्ही लागलीच निघालो. जास्त वेळ काही तिकडे टाईमपास केला नाही. आणि इकडे पण आम्हाला पुन्हा ट्रॅफिक लागली, खूप लांबपर्यंत ट्रॅफिक होती. त्याच्यामुळेच आम्ही घाई करतो की पटापट निघालो म्हणजे जाता येतं. इकडे हा हत्ती, यालाही पायी नेत होते, ते कुठे नेत होते काय माहिती, पण त्याला पाणी वगैरे प्यायला दिलं. त्यानंतर बराच वेळ त्याला तिथंच उभं केलं आणि आम्ही लागलो प्रवासाला. तर खूप मला झोप पण येत होती, पण का कुणास ठाऊक हे गाडी चालवत असताना मी बाजूला जर का बसली तर मी झोपत नाही शक्यतो, कारण असं म्हणतात की जे गाडी चालवतात ना त्यांच्या बाजूला अजिबात झोपायचं नसतं, त्यांनाही झोप येते. त्यामुळे मग मी बसलीच होती. फायनली पोचलो घरी आणि आता खूप थकलेली आहे. तर आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला गावाकडील लग्नाचा तुम्हाला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.